कुंडेश्वर दर्शनाला जाणाऱ्या पिकअपचा तब्बल 5 ते 6 वेळा पलटी होऊन भीषण अपघात, 25 ते 30 महिला भाविक जखमी. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवार निमित्त जिल्ह्यातील विविध शिवमंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळलेली असताना पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आज दुपारी भाविकांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. कुंडेश्वर दर्शनाला जात असताना नागमोडी वळणावर पिकअप जीप पलटी झाल्याने तब्बल 25 ते 30 महिला भाविक जखमी झाल्या असून काहींची प्रकृती चिंताग्रस्त आहे. आणि त्याच दिवशी सकाळी कल्याण पुणे ST बसचे चाक निखळण्याची घटना घडली असून यात 3 ते 4 प्रवासी किरकोळ जखमी झाले. त्यासोबतच 6 ते 10 महिला भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. श्रावणातील तिसऱ्या सोमवारच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील भीमाशंकरसह विविध शिवमंदिरांकडे भाविकांची मोठी रांग लागली होती आणि खेड तालुक्यातील कुंडेश्वर मंदिरा याचं भाविक आकर्षणांपैकी एक आहे. खेड तालुक्यातील कुंडेश्वर मंदिरही याच भाविक आकर्षणांपैकी एक आहे. आज दुपारी साधारण 1:15 वाजण्याच्या सुमारास भाविक महिलांचा एक गट पिकअप जीपमधून कुंडेश्वरकडे निघाला होता. घाटातील नागमोडी वळणावर चढताना गाडी अचानक रिव्हर्सला गेली आणि नियंत्रण सुटल्याने पिकअप 5 ते 6 वेळा पलटी झाली. अपघातानंतर घटनास्थळी एकच आरडाओरडा झाला. स्थानिक ग्रामस्थ आणि इतर भाविकांनी तत्काळ धाव घेत जखमींना बाहेर काढले. या सर्व जखमींना तातडीनं जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यामध्ये काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी म्हटलंय. पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी हजेरी लावून मदतकार्य केले. दरम्यान याच दिवशी सकाळी कल्याणवरून माळशेज मार्गे पुणे शिवाजीनगरकडे जाणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या बसला मोठा अपघात टळला. कल्याणपासून काही अंतरावर बसचे पुढील चाक अचानक निखळले. यावेळी बसमध्ये 40हून अधिक प्रवासी होते. चाक निखळल्याने बस रस्त्याच्या कडेला थांबली. प्रवाशांमध्ये घबराट पसरली. Bureau report, SBN Marathi, Pune.